Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
दहा वर्षांपासून चर्चा, आता निघाले सोलापुरातील दोन उड्डाणपुलांचे एक हजार सत्त्याण्णव कोटींचे टेंडर. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरून सुरू होणारी विमानसेवा, बोरामणी येथील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळ, उजनी Solapur समांतर जलवाहिनी आणि Solapur शहरात होणारे दोन उड्डाणपूल हे प्रमुख विषय गेल्या पंधरा वर्षांपासून चर्चेत आहेत. यातील होटगी रोड विमानसेवेचा प्रश्न ऑक्टोबर महिन्यात सुटेल आणि दुसरी आनंदाची बाब म्हणजे भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून शहरात केल्या जाणाऱ्या दोन उड्डाणपुलाचे टेंडर प्रसिद्ध करण्यात आले आहे. जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन हा साडेपाच किलोमीटर लांबीचा तर छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते रेल्वे स्टेशन मार्गे सात रस्त्यापर्यंत हा दुसरा साडेसात किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल केला जाणार आहे. यासाठी Solapur महापालिकेनं भूसंपादन करून राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे जागेचा ताबा द्यावयाचा आहे. आजवर चाळीस टक्के भूसंपादन झाले असून हे काम रखडले आहे. आता राष्ट्रीय महामार्ग विभागाने एक हजार सत्त्याण्णव कोटी रुपयांचे ऑनलाईन टेंडर प्रसिद्ध केले आहे. सप्टेंबरपर्यंत टेंडर भरण्याची मुदत असून अठरा सप्टेंबर रोजी टेंडर उघडले जाणार आहेत आणि पुढील अडीच ते तीन वर्षात हे काम पूर्ण करायचे आहे. त्यामुळे महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयानं उड्डाणपुलाबाबत शंभर टक्के भूसंपादन केले तरच वेळेत हे दोन्ही उड्डाणपूल होऊ शकतात, नाहीतर विधानसभा निवडणुकीपूर्वीचा स्टंट होईल. राज्य उत्पादन शुल्क सोलापूरच्या अधीक्षक पदाचा भाग्यश्री जाधव यांनी स्वीकारला पदभार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बोरामणी गावात अनिता माळगे यांच्या पुढाकारानं झाला वचनपूर्तीचा आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम, शेकडो महिलांची उपस्थिती. लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. श्रावणातील तिसऱ्या सोमवार निमित्त सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर योग समाधीला आगळी वेगळी फुलांची सजावट. नारळी पौर्णिमेनिमित्त सोलापूरच्या पूर्व भागात पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत मार्कंडेय महामुनींची निघाली रथोत्सव मिरवणूक. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आज म्हणणे सादर करण्यासाठी पुणे न्यायालयात हजर राहण्याची शक्यता.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकीसाठी भाजप कोणत्याही पक्षाशी निवडणूकपूर्व आघाडी करणार नाही.
भुजबळ यांनी पुन्हा जरांगे पाटील यांच्यावर केली टीका, म्हणाले त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्यात आणि मुख्यमंत्री व्हावे. हिमाचल प्रदेशात सध्या फिरायला जाऊ नका, तुफान पाऊस यामुळे सिमला, कुलू, मंडी या भागात भूस्खलनामुळे सुमारे शंभर रस्ते बंद. चंपाई सोरेन भाजपच्या वाटेवर. करकंबच्या लेकीचे झाड अभियानाला भोसे येथील स्वर्गीय राजूबाबू पाटील आदर्श सामाजिक संस्था पुरस्कार प्रदान. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. रिझर्व्ह बँकेत आणि सरकारी योजनेत पैसे गुंतवणूक करतो, मी डॉक्टर आहे असं सांगत सोलापूरच्या लक्ष्मीपेठेतील मीना साबळे या महिलेची तब्बल एक्कावन्न लाखांची फसवणूक. संभाजीनगर आणि कोल्हापूरमधील दोघांविरोधात गुन्हा दाखल. Maharashtra राज्य व्यापारी कृती समितीतर्फे व्यापाऱ्यांच्या प्रश्नांकडे तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सेस रद्द करावा यासाठी सत्तावीस ऑगस्टला पुकारला Solapur बंद. Maharashtra chambers of commerce and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष ललित गांधी म्हणाले, सोलापूरचे विमानसेवा सुरू झाल्यानंतर I T कंपन्या तसेच इलेक्ट्रॉनिक उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करणार. एकाच विधानसभा मतदारसंघात तीन वर्षाची सेवा केलेल्या अधिकाऱ्यांच्या दोन दिवसात बदल्या करा, निवडणूक आयोगाने राज्य शासनाला दिले आदेश. बारामतीमधून निवडणूक लढवण्यास रस नसल्याचे अजित पवार म्हणाले होते. यावर आज शरद पवार म्हणाले, जिथे अनुकूल वातावरण असते त्याप्रमाणे निर्णय घेतात. अजित पवारांच्या मनात काय मला माहीत नाही. आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा, म्हणाले राज्यात या दरवर्षी सतरा ऑगस्ट हा लाडकी बहीण दिन म्हणून साजरा केला जाणार. महाबळेश्वरमधील तिघांचा महाडमधील सावित्री नदीत बुडून झाला मृत्यू.
संभाजी भिडे यांच्या वक्तव्यावर शरद पवार म्हणाले, प्रतिक्रिया द्यायच्या लायकीची माणसं आहेत का? मोहोळ तालुक्यातील शेटफळमध्ये तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त आकर्षक फुलांनी सजवले सिद्धेश्वर मंदिर.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.